बांधवांनो, जय मल्हार. मी रात्रीच मुंबईमध्ये पोहोचलो. बरेच बांधव आमचे मल्हार मावळे जे मुंबईमध्ये पोहोचले त्यांचं अभिनंदन. सकाळपासून शांततेच्या मार्गाने मुंबईमध्ये आलेल्या मल्हार मावळ्यांना पोलिसांनी अटक करण्याचं सत्र सुरू केलंय. बांधवांनो, आपण 5, 10, 50, 100च्या संख्येत असलो तर नक्की पकडल्या जाणार आहे. माझी विनंती आहे की ते आझाद मैदान फुल भरलं पाहिजे. तिथं लोक जर इतक्या संख्येने की पोलिसांकडे गाड्या कमी पडतील, पोलीस कमी पडतील अटक करायला, त्यावेळेस तिथं बसता येईल. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की मी जोपर्यंत एकतर ते महत्वाचे आमचे जितकेही बांधव आहेत यांच्या संपर्कात आहे, मी आझाद मैदानात येणार आहे. या इंग्रजांचं रक्त असलेल्या या फडणवीस सरकारनं ट्रेन बंद केल्या, आमचे लोक बाहेर अडवण्याचं काम केलं, सीएसटी कडे येणाऱ्या सर्व लोकलच्या फेऱ्या बंद केल्या. प्रचंड अडवणूक या ठिकाणी आमच्या धनगरांची चाललेली आहे. महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी जिवंत आहेत का? धनगरांच्या मतावर आमदार खासदार झालेले जिवंत आहेत का? ज्यांना धनगरांची मतं लागतात हे जिवंत आहे का? या देशातला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेली सोशल मीडिया जिवंत आहे का? मी सकाळपासून मीडियामध्ये बातम्या पाहतोय, एकाही चॅनलला आझाद मैदानाचे दृश्य दाखवले जात नाही. अरे, या महाराष्ट्राचा 2 नंबरचा समाज, 2.5-3 कोटीचा धनगर समाज, याच्या व्यथा, याचे दुःख मांडायला मीडियाला वेळ नाही. या धनगरांबद्दल थोडी आस्था तुम्हाला नाही. अरे, थोडी तरी जनाची नाही तर मनाची बाळगली पाहिजे प्रत्येकानं. लोकप्रतिनिधी असो, समाजसेवी असो, मीडियावाले असो, भावांनो, आम्हाला तुमच्या सगळ्यांची गरज आहे. आज आम्ही संकटात आहे. आज आमच्यावर हा अन्याय होतोय, हा उघड्या डोळ्याने आपण पाहतोय. रात्रीपासून सगळ्या गाड्या बाहेर अडवणं सुरू आहे. ट्रेन सगळ्या सीएसटी कडे जाणाऱ्या बंद केल्या, लोकल सगळ्या जाणाऱ्या बंद केल्या. फडणवीस साहेब, तुम्ही जितकं आमचं दमन कराल, जितकं आम्हाला दाबण्याचा प्रयत्न कराल, याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, लक्षात ठेवा. धनगरांच्या मतावर मुख्यमंत्री झाले, लाज वाटली पाहिजे फडणवीस साहेब तुम्हाला. धनगरांवर अन्याय करताना, धनगराचा आवाज चिरडताना थोडी तरी लाज आहे का जनाची नाही तरी मनाची फडणवीस साहेब तुम्हाला? जाहीर बोलले ना तुम्ही, धनगरांच्या मतावर सत्ता आली, धनगरांच्या मतावर मुख्यमंत्री झालो, धनगरांच्या मतावर आमदार झालो, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. हे उपकाराची परतफेड करता तुम्ही धनगरांच्या. बांधवांनो, मी आझाद मैदानात येणार आहे. आणि आता दुसरी एक विनंती करतो, जिथं गाड्या अडवल्या ना तिथं रस्त्यावर बसा. आता कशाबद्दल गाड्या अडवता? आझाद मैदान काय फडणवीसच्या बापाचं आहे का?
काय येऊ देत नाही आम्हाला आझाद मैदानात? मुंबई आमची नाही का? या मुंबईमध्ये येण्याचा आम्हाला अधिकार नाही का? काय चाललंय हे? अरे तुमच्यापेक्षा इंग्रज बरे. तुम्ही आम्हाला आंदोलन उपोषण करू देत नाही, तुम्ही आमच्या हक्क अधिकारासाठी आम्हाला बोलू देत नाही, आमच्यावर झालेला 80 वर्षापासूनचा अन्याय आम्हाला बोलायचं तुम्ही बोलू देत नाही, तुम्ही दिलेलं आश्वासन पाळत नाही. माझी मुंबईमध्ये मीडिया ही सगळ्या स्ट्रॉंग आहे. मीडिया प्रतिनिधींना हात जोडून विनंती, भावांनो, इकडे तिकडे गेल्यापेक्षा आझाद मैदानाकडे या. या फडणवीसचा पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्या धनगरांवर काय अन्याय चालला जरा दाखवा जगाला. माझी प्रत्येक मल्हार योद्ध्याला विनंती आहे, जिथं पोलिसांनी दमन सुरू केलं, जिथं दडपशाही सुरू केली, हे सगळे लाईव्ह दाखवत राहा. प्रत्येक मल्हार मावळ्यानं जे त्याला दिसतं डोळ्यानं अन्याय, तो महाराष्ट्रभर गेला पाहिजे. आपले मीडिया, सोशल मीडिया ताकदीनं चालवा. व्हॉट्सअप, फेसबुकवर दुसरं काहीच दिसलं नाही पाहिजे. आणि मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही आझाद मैदान त्या ठिकाणी सांभाळा. जे आझाद मैदानात गेले ते सगळे दीपक बोराडे आहेत. मी मुंबईमध्येच आहे, मी जात नाही कुठं. अरे आपण याच्यातच जिंकलो भावांनो. या फडणवीसच्या नाकावर टिचून याची अवकात फडतुसाची दाखवली. आम्ही आलो मुंबईमध्ये, याच्यातच आमचा विजय आहे. अटक मलाही होणार आहे आणि मी होणार आहे अटक, पण मी अटक होण्यापूर्वी किती लोकांना अटक करतो फडणवीस साहेब पाहतो जरा. आणि मी अटक झाल्यानंतर किती लोकांना तुम्ही अटक करणार आहात हे सुद्धा महाराष्ट्र पाहणार आहे. मी परत इथल्या मीडियाला विनंती करतो, अरे थोडी तरी माणुसकी ठेवा. आमदार खासदार ज्यांना धनगरांनी मतं दिले, ज्यांना धनगरांची मतं पाहिजे, अरे बोला ना. तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना अटक होतंय, तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना मुंबईमध्ये फिरू दिल्या जात नाही. आम्ही काय पाकिस्तानातून आलो काय रे? आमचा या महाराष्ट्रावर, या मुंबईवर, या आझाद मैदान इथल्या मातीवर, इथल्या जमिनीवर आमचा अधिकार नाही का? बांधवांनो, अजिबात घाबरायचं कारण नाही. सगळे अटक होणार आहे, मी पण अटक होणार आहे, पण एक वेळ ठरलेली आहे मी कधी अटक व्हायचं ते. मी आझाद मैदानावर येऊन अटक होईल फार चांगली गोष्ट आहे, पण आता मुंबईत कुठेही अटक झालो मी तरी आपण जिंकलो. अख्ख्या महाराष्ट्राची पोलीस दीपक बोराडेला धुंडते, पण नाही सापडला. याच्यात आमचा विजय आहे. यांच्या नाकावर टिचून आम्ही मुंबईमध्ये आलो, यात आमचा विजय आहे. आणि येणाऱ्या काळात हे मल्हार मावळे काय काय करतात फडणवीस पाहायला मिळेल. बांधवांनो, लढेंगे जितेंगे, अजिबात घाबरायचं नाही. आज सकाळी 2 सलाईन लावले म्हणून आवाज वाढला माझा, अजिबात तब्येत ठीक नाहीये, पण आम्ही या परिस्थितीत सुद्धा डगमगत नाही. कारण आमचं रक्त सुभेदार मल्हारराव होळकरांचं रक्त आहे, अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकरांचं रक्त आहे, भीमाई होळकरांचं रक्त आहे. त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं कारण नाही.
चला, जय मल्हार. मुंबई सोडायची नाही. आणि जर मुंबईतल्या जितक्या बांधवांना मला माहिती आहे, 1% सुद्धा लोक मुंबईमध्ये आलेले नाही धनगरांचे. जे बाकी आहेत प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, गावात जे धनगर आहे, उठा धनगरांनो, घराच्या बाहेर निघा. आमच्या माय माऊल्यांनो, आईल्या माईच्या लेकींनो, घराच्या बाहेर निघा आणि या रस्त्यावर. तुम्ही मुंबईमध्ये आमच्या मल्हार मावळ्यांना अटक करताय ना, आम्हाला इथं अटक करा. चला, जय मल्हार.